नमस्कार. आजचा दुसरा दिवस, स्वतःला क्षमा करणं. स्वतःला क्षमा करणं हा पहिला टप्पा आहे. जेव्हा आपण क्षमाशीलतेचा म्हणजे खरा अर्थ समजून घेतला आपण कालच्या क्लासमध्ये. पण आज हा सर्वात कठीण पण सर्वात आवश्यक ही गोष्ट आहे की स्वतःला पहिले क्षमा करा. दुसऱ्याला क्षमा करण्याच्या आधी पहिले स्वतःला क्लिअर करायचं आहे. त्याच्यात आजचे आपले पाच मुख्य मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे की पहिला म्हणजे जसा की आपण पहिले स्वतःला दोष देण्याची सवय असते आपल्याला, की मी हे असं केलं तर का केलं असेल, मला ही चूक होती माझी, अरे यार मला हे करायला नाही पाहिजे होतं, माझ्यामुळे सगळं बिघडलं. आणि हे विचार म्हणजे आपली मनाची मानसिक शांतीच म्हणजे आपल्याकडनं हिरवून घेतात. आणि बरेचदा आपण आपल्या भूतकाळात झालेल्या चुका आपण नेहमी उजाळत राहतो, काढत राहतो आणि स्वतःवरच खोटा राग धरून ठेव ठेवतो म्हणजे. आणि हा खोटा राग धरून ठेवणं म्हणजे आपल्या स्वतःला शिक्षा देणं आहे, हो ना. तर खोटा राग धरून ठेवणं म्हणजे की मी अशीच आहे, मला जमतच नाही, मी मागच्या वेळेस असंच चुका केल्या होत्या, मग माहिती आहे ना केवढा मोठा तमाशा झाला होता, मग मी असं बोलून दिलं, असं कितीतरी आपण बोलत असतो. तर हे सगळं म्हणजे स्वतःचाच राग धरून ठेवणं आहे एक प्रकारचं. आणि हे राग धरून ठेवणं म्हणजे स्वतःला शिक्षा देणं. दुसरं पॉईंट म्हणजे माफ करण्याआधी स्वतःला स्वीकार करण्याची आवश्यकता आहे. स्वतःला स्वीकार करणं म्हणजे कसं आहे की आपली चूक स्वीकार करणं म्हणजे आपलं चूक ती संपवणं. म्हणजे जसंच मी आता सांगितलं की कोणत्या गोष्टीला स्वीकार करणं बद म्हणजे ते कर्म संपवणं असते, ती चूक संपते तिथे. ती स्वीकार केली म्हणजे मला समजलं की ही गोष्ट अशी करायची नाही किंवा अशी गोष्ट करायची आहे. आणि ही समजली म्हणजे ती गोष्ट संपली ना. मग ती गोष्ट संपली तर चूकही संपली. आपण जेव्हा जेव्हा आपण म्हणतो की हो मी तो चुकीचा निर्णय घेतला, पण मी पण माणूस आहे, त्यावेळेस आपल्याला जेव्हा आपण स्वतःला क्ष क्षमाशीलतेचा म्हणजे हा दरवाजा म्हणजे दरवाजा जो म्हणतो उघडतो दुसऱ्यांसाठी, तेव्हा हा क्षमाशीलतेचा दरवाजा उघडतो. तेव्हा की मी पण माणूस आहे, हो चुकला, माझा निर्णय चुकीचा झाला किंवा मी चुकीचं डिसिजन घेतलं किंवा चुकीच्या पद्धतीने मी वागले, ओके, पण शेवटी मी पण माणूस आहे. काही वेळेस चाबी म्हणजे माझ्याच हातात असते असं नसतं. कधी कधी काही गोष्टी घडून जातात आणि त्या घडण्यासाठी तुम्हाला समज येणं म्हणजे तुमचे कर्म मिटणं. पण ती गोष्ट कधी कधी समोरच्या माणसाच्या काही गोष्टी असतात किंवा परिस्थिती अशी काहीतरी क्रिएट होऊन जाते की तिथे तुम्हाला तसं वागवलं जातं.
आणि तो तुमच्याकडनं चूक होते किंवा जे काही होते, पण ती चूक संपवणं हे खूप गरजेचं असते. आणि स्वीकार न केल्यामुळे काय होतं, जर तुम्ही ह्या गोष्टी स्वीकार नाही केल्या तर तुमच्यामध्ये ती अपराध बुद्धीची भावना खूप वेळपर्यंत टिकून राहते आणि ही जितकी जास्त वेळ टिकून राहील तितकी ती सिमेंट सारखी म्हणजे टफ होऊन जाते. आणि मग ते लहानपणी एखादी चूक केली असेल ती आतापर्यंत तुमच्या मनामध्ये अपराध घेऊन बसलेली असते की मी असं केलं होतं, मी तसं केलं होतं. तर स्वीकार न केल्यामुळे होतं. नंतरचा दुसरा तिसरा पॉइंट आहे की मी चुकलो, मी चुकले तरी पण मी वाईट नाहीये. कारण चूक होते, लहानपणी काहीतरी चूक झाली असेल, माहिती नसतं, होतं काही ना काहीतरी गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात होतं, पण त्याला आपण वाईट म्हणू शकतो का? ती क्षण गेला आणि त्या क्षणाबद्दलच्या चांगल्या गोष्टी तुम्हाला समज आली, तुमची चूक तुमच्या लक्षात आली, तिथेच तुमचं संपलं सगळं. तर तिथे वाईटपणा काय आहे? प्रत्येक माणसाकडे दोन बाजू असतात, एक चुका करण्याची, म्हणजे चूक केली हा विचार करण्याचा, आणि दुसरं म्हणजे त्या चुकांमधून काय शिकलो तो पण एक विचार करण्याची बाजू आहे. तर चुकून आपण काहीतरी केलं असेल, पण त्या चुकीमधून काहीतरी शिकलो का आपण, ह्या गोष्टीवर विचार करणं आवश्यक आहे. आपण वाईट नाहीये, तर आपण शिकणारे आहोत, हे लक्षात ठेवा. मी वाईट नाहीये, वाईट कोणीच नाहीये. तो तुम बघणाऱ्याची दृष्टी वाईट असते की तुम्ही कोणत्या दृष्टीने बघता किंवा तुम्ही कोणत्या दृष्टीने स्वतःला बघता आहात, स्वतःला न्याहाळता आहात. पण जर तुम्ही शिकणारे आहात असं जेव्हा तुम्ही स्वतःला समजले तर तिथे वाईटची गोष्टच येत नाही. नंतरचा पॉइंट आहे की आत्ममूल्य घटवणारे विचार सोडून सोडून द्या. म्हणजे सगळ्यात पहिले आत्ममूल्य घटवणारे म्हणजे कोणते, तर जसं अरे यार माझ्यामुळे माझ्या आई वडिलांचं मन दुखावलं गेलं, मला असं नाही करायला पाहिजे होतं, मला त्याचं कधी कधी काही काही गोष्टी न सांगता करून घेतो आपण, चोरून लपून काही गोष्टी करतो आणि मग कळतं की ते चोरून लपून केलं पण खूप वाईट केलं यार. तर मग तिथे असं वाटतं की अरे यार मी किती मोठी चोर झाली, चोर झ- झडकली आहे. किंवा मग कोणावर दोष लावून देतो आपण, किंवा कोणाला साथ देत नाही मग त्यावेळेस है ना, जसं खऱ्याची बाजू घेत नाही, खोट्याची बाजू घेतो. आणि तिथेही मग आपल्याला असं वाटतं की अरे यार हे तर सगळं म्हणजे म्हणजे काही बरोबर नाही केलं आणि माझ्यामुळे इतक्या सगळ्यांचं मी मन दुखवलं वगैरे. तर हे काय आहे, स्वतःचं मूल्य घटवणारे विचार आहेत हे, जिथे तुम्हाला स्वतःच्या विचारांची किंमत नाही राहत. ज्या क्षणी जे होतं, जे घडतं ते अगदी योग्य घडतं. पण जागरूकता म्हणजे तुम्ही जेव्हा ती घटना घडत असताना तुम्ही जेव्हा जागरूक राहता की हे योग्य आहे किंवा योग्य नाही, ती गोष्ट खरी स्वरूप आहे तुमचं, म्हणजे ते तुमचं खरं स्वरूप आहे. पण जेव्हा तुमचं हे माझी काही किंमतच नाही, मी काही असंच नाही तसं नाही, हे जे आले ना तुमचे निगेटिव्ह विचार, तर मग तुमचं खरं स्वरूप पूर्ण झाकून टाकतात.
तर हे ओळखणं तुम्हाला थांबवायला पाहिजे, म्हणजे ओळखायला पाहिजे. आणि हे जे निगेटिव्ह विचार किंवा असे जे स्वतःचं मूल्य कमी करणारे विचार असतात तिथे तुम्हाला थांबवायला पाहिजे. आणि त्यापेक्षा तुम्हाला तिथे शिफ्ट करायला पाहिजे स्वतःचा मनातला संवाद की ती माझी चूक होती, पण त्यापेक्षाही मी खूप मोठा आहे. म्हणजे त्या चुकीतून मी शिकणार आहे आणि त्या तिथून शिकलं तर आता मात्र माझा दृष्टिकोन, माझं सगळं लुक सगळं बदलू शकते आणि नक्कीच ग्रोथ पॉइंट वर जाईल. आणि शेवटचा पॉइंट म्हणजे हा आहे की स्वतःशी प्रेमाने संवाद साधा. प्रेमाने संवाद साधायचं म्हणजे कसं आहे की तुम्ही जेव्हा मेडिटेशनमध्ये, आता आपण मेडिटेशन घेतलं, मेडिटेशनमध्ये पण स्वतःला बघायचं आहे. स्वतःला काय आपल्याला म्हणजे कोणती चूक आपल्याला दिसत असेल तर तिला साफ करायचं आहे की ठीक आहे, त्यावेळेस काळाची गरज होती, कधी कधी चुकून झालं, कधी कधी मुद्दामून केलं मी, पण चूक झाली ती गोष्ट मला आता लक्षात आली, मग ते मी कर्म पुसते, म्हणजे स्वतःला माफ करते. स्वतःला माफ करणं, स्वतःला जागृत करणं, स्वतःला ओळखणं म्हणजे हे सगळे कर्म बंधनं तोडणं आहे. हे मूर्खपणाचं वाटेल जेव्हा तुम्ही म्हणजे आरशामध्ये बघाल आणि स्वतःला म्हणाल तर, पण ह्या कृतीमध्ये ना एक जबरदस्त आंतरिक शक्ती आहे. शांती शांती लाभ लाभते तुम्हाला आतूनच. स्वतःशी बोलायचं आहे, समोरच्यावर डिपेंड राहायचं नाहीये, समोरच्याकडनं अपेक्षा करायची नाहीये की समोरच्याला ज्ञान सांगायचं नाहीये. मी पण तुम्हाला ज्ञान सांगते कारण तुम्ही ऐकता आहात म्हणून. ॲज अ कोच म्हणून तुम्ही मला स्वीकारलाय म्हणून मी तुमच्याशी बोलण्याची हिंमत करू शकते. तर तशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याने सांगायचं नाही, स्वतःला बघायचंय, स्वतःला आतमध्ये बघायचंय. आपल्यावर प्रेम करणं हीच क्षमाशीलतेची सुरुवात आहे, खरी सुरुवात आहे, खरी सुरुवात आहे. याच्यामध्ये मी माझा स्वतःचा पण अनुभव तुम्हाला सांगितला की कसं मी अपराध बोधमध्ये की माझ्या हातून पैसा गेला तर मी कशा अपराध बोधमध्ये की त्या नवऱ्याने एवढ्या मेहनतीने कमवलं असेल, माझ्या मुलींसाठी कमवलं होतं, किती स्वप्न होते त्यांचे, किती झालं आणि मी माझ्या मुलीच्या एम बी एची फीस भरू शकले नाही, तर मी किती भयानक, म्हणजे शिक्षणासाठी पैसा नाही हा तर मी कधी आयुष्य शपथ कधी विचारही करू शकत नव्हते. म्हणजे एवढ्या भरभराटीच्या घरातली मुलगी मी आणि शिक्षणासाठी मी चाळीस हजार रुपये नाही भरू शकले. किती मोठा डिप्रेशन, तीन वर्ष मी त्या ह्याच्यात राहिले असं कवटाळून कवटाळून कवटाळून. पण जेव्हा समजलं की अरे ही तर चूक झाली यार, जेव्हा मला समजलं की माझ्यापेक्षा हुशार हुशार लोक पैशाने बर्बाद होतात, लोक फसवतात हुशार व्यक्तींना सुद्धा, तर मग मी तर काय, त्यापुढे तर काहीच नाही, मी तर नवीन होती अगदी व्यवहारामध्ये. हे जेव्हा मला समजलं तेव्हा मी स्वतःवर प्रेम करायला लागले, आपल्या स्वतःचा मार्ग निवडला, स्वतःला माफ केलं.
तर अशाच पद्धतीने तुम्हाला पण तुमचा एखादा कुठला म्हणजे दोष तुम्हाला वाटतो स्वतःबद्दल, तो शोधायचा आहे. त्याला स्वीकृती द्यायची आहे, म्हणजे स्वीकार करायचा आहे की हो झालं, शेवटी मी माणूस आहे, नाही समजलं मला, झाली चूक माझ्याकडनं, मी मान्य करते. आणि असं करून त्याला कर्म असतात आपले ते पुसून टाकायचे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःबद्दल कोणतं नकारात्मक काही वाटतं का, की मी बुद्धूच आहे, मी अशीच आहे, मी भैताडच आहे आमच्या नागपुरी भाषेत, तर असं ते काढून टाकायचे नकारात्मक वाक्य. त्यापेक्षा तुम्ही स्वतःला काय सांगू शकता की येस, मी करू शकते, मी असं नाही करेन तर मी शिकेन, मी बिझनेसचे कोर्सेस कोर्सेस केले, मी कम्प्युटर चालवण्याचे कोर्सेस केले, मी लँडमार्क फोरम, मी एन एल पी, माइंडसेट कसा काम करतो, मी आजही शिकतच असते. कुठे काही नवीन असेल तर शिकतच असते. तर स्वतःला काय आपण करू शकतो, शिकणं हा आपला अगदी म्हणजे परम धर्म आहे. ह्या धर्तीवर आपण हर पल हर क्षण शिकण्यासाठीच आलेलो आहोत, हे लक्षात ठेवायचंय. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि आजचा आपलं होमवर्क आहे की आपल्या पान एका पानावर चांगलं डायरीवर छानपैकी आपलं नाव लिहा. आपली जी चूक अशी तुम्हाला वाटते की जी तुमचं मन अजूनही मन खातं, तुम्हाला अजूनही असं शर्मशार म्हणतो त्याला आपण वाटतं किंवा खूप हे झालं असं वाटतं, तर ती चूक आठवा, त्या चुकीचं लिहा. त्याला काही हे द्यायची गरज नाही आहे अशी खूप एक्सप्लेनेशन की मी असं झालं होतं, तिने तसं म्हटलं होतं म्हणून मी असं म्हटलं, तसं रिझन्स देऊच नका. हो, माझ्या हातून चूक झाली, मी असं असं त्यांना असं असं म्हटलं, त्यांना असं केलं, त्यांच्यासाठी असं केलं, त्यांच्या मागे हे कांड केले वगैरे वगैरे जे काही केले. आणि खाली उत्तर लिहा की मी चुकले पण मी याच्यातून शिकत आहे. तुम्हाला काय शिकायचं आहे ते तुम्हीच हे करा की मी खोटं बोलणार नाही, मी असं तू कोणाच्या मागे करून आपले कर्मबंधन वाढवत नाही, मी इथेच माझे कर्मबंधन बंद करते आहे, मी स्वतःला त्याच्यापेक्षा अजून डेलिकेट करते आहे, मी स्वतःला त्याच्यापेक्षा आणखी बो चांगलं बोलण्याचे म्हणजे इथे चुगल्याच्या हाड्या करण्यापेक्षा मी स्टेजवर जाऊन बोलण्यासाठी स्वतःला आत्मविश्वासी बनवते आहे. म्हणजे अशा पद्धतीने स्वतःला शिकवत काय शिकता आहात तुम्ही ते सांगा. आणि शेवटी स्वतःला म्हणा, मी तुला माफ करते आहे, मी तुझ्यावर प्रेम करते आहे. आणि आरशात बघून तुम्ही हे नक्कीच स्वतःला पूर्णपणे स्वीकारते आहे, स्वतःला मी क्षमा करते आहे असं जरूर बोला. आणि स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर प्रेम करायला शिका. तर आजचा सुंदरसा विचार तुम्हाला सांगते, स्वतःला क्षमा केल्याशिवाय दुसऱ्यांना माफ करणं हा फक्त एक अभिनय ठरतो, म्हणजे नाटक आहे हे सगळं.
दुसऱ्यांना तुम्ही माफ करू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला माफ करत नाही. तर पहिल्यांदा आपलं घर स्वच्छ करायचं, मग नंतर दुसरं. ठीक आहे. नाही तर नुसतं नाटक होईल की हा माफ करून टाकलं मी त्याला असं वगैरे. असं नाही करायचंय आपल्याला. माफ करायचंय, क्षमा मागायची आहे, क्षमा करायचं आहे स्वतःला पहिल्यांदा. होमवर्क जरूर करा. ठीक आहे. Thank you, thank you very much.